नमस्कार मित्रांनो, सो आता आपण निघालो आहे तुळजापूरला आणि मागच्या मी मोटो व्लॉगिंग टेस्टच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की अखिल येणार आहे, तर आता अखिल आलेला आहे आणि अखिल संघ आता मी तुळजापूरला चाललो आहे. तुळजापूरला जाण्याचं कारण असं काही हे नाही आहे, स्पेसिफिक नाही आहे, पण तिथं संभाजी महाराजांची समाधी आहे. सो थोडं हिस्टॉरिकल प्लेस आहे आणि क्वाईट प्लेस पण आहे ॲक्च्युली. खूप अशी शांत जागा आहे. तुम्हाला जर नाही का मनामध्ये वेगवेगळे जर कधी थॉट्स येत असतील ना, तुळजापूरला जा, तिथं बसा. तिथला आवार खूप छान आहे, नदी वगैरे, एकदम शांत जागा आहे आणि हिस्टॉरिकल पण आहे, त्यामुळे तुमचं दोन्ही कामं होत. तुला काय म्हणायचं याबद्दल?
नाही, मला एवढं सांगायचं की पूर्ण आता रूट नॉलेज मी तुम्हाला देणार आहे या व्हिडिओमध्ये, म्हणजे हा देणार आहे. पर्सनली मी माझ्या चॅनलवरती पण हा व्हिडिओ टाकेलच. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाकीच्यांना पण दाखवा जेणेकरून आपली.
ह्याचंही एक यूट्यूब चॅनल आहे, ride with black devil. So आता हे माउंटिंग वगैरे तो इथूनच शूट करणार आहे सगळं. आपला रूट जो आहे मी काय करेल, म्हणजे मी आता पिलियन म्हणून बसणार आहे ह्याच्या बाईकवरती. माझी R15 नाही घेऊन चालले, कारण ह्याला त्रास होणार आहे R15 वरती.
आणि माझी बाईक बघा. हो, R15 मला जमत नाही आणि पहिली गोष्ट म्हणजे आणि पहिली गोष्ट बघा, आता माझी गाडी कोणती आहे?
जमत नाही याच्या गोष्टी नाही गेला. आता दुखतं काय बोलावं, मी बोलू नाही शकत त्याच्यावर.
नाही, माझी गाडी कोणती आहे पहिले फक्त बघा.
थांबा, तुम्हाला दाखची गाडी आहे बजाज सिटी 100 2006 का 3 3चा मॉडेल.
2003.
मागच्या व्लॉगमध्ये एक गोष्ट सांगायची राहिलेली आहे, <laughs> ती पार्ट 3मध्ये होणार आहे. कोकण राईड पार्ट 3मध्ये खूपच मोठा एक कांड झाला होता, <laughs> तर ते सांगणार आहे. आणि ह्या माणसाने बोलले होते की तुम्हा लोकांची गाड्या बंद पडतील, पण माझी गाडी बंद पडणार नाही.
नाही मित्रांनो.
<laughs> तो आता मित्रांनो तुम्ही पाहत असाल तर अखिल आपलं मोटो व्लॉगिंगचा सेटअप रेडी करतोय आणि आपलं जेवढी काय काय म्हणतात मोटो व्लॉगिंग सेटअपची नाही का पंचायत चालली आहे नवीन नॉईसची, तर त्यांनी एक लय भारी जुगाड मारला आहे बघा. तर ह्या कॉलरमध्ये तो त्याचा मायक्रोफोन लपवतो आणि मोबाईलला चेस्ट माउंटला अटॅच करतो आणि नॉर्मल ऑक्स केबलवाला हे आहे, काय म्हणतात, मायक्रोफोन आहे, दिसत असेल. सो तो मायक्रोफोन लावून तो आवाज रेकॉर्ड करतो ना, आवाज चांगला रेकॉर्ड होतो. आता आपण पण ती आयडिया करणार आहोत लवकरच, पण आता आपण डायरेक्ट राईडवर जाऊया, आता गाडीवर भेटूया तुम्हाला. सो आता तुळापूरला जायला निघालेलो आहे आम्ही. आता 59 चौकातून सरळ लोहगाव मार्गे जाणार आहे. हा 59 चौक आहे, पोलिसांचा बंदोबस्त पण आहे. आणि आता आपण चाललो आहे. आता लोहगावला पोचलो की मी तिथं तुम्हाला शूट करून दाखवतो. आता फ्युलिंग करायला आलेलो आहे आपण इकडं, कारण ह्याच्या गाडीत काहीच फ्युल नाही.
कितीचं पेट्रोल टाकणार आखले?
100 रुपये.
रे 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 रे. आमच्या अखिल गरीब ब्लॉगरनी अक्षरशः आज 300 रुपयाचं पेट्रोल टाकलेलं आहे, 3-4 कांड्यावरती. <laughs> पण लोहगावमधून पेट्रोल भरून वडगाव शिंदेच्या रोडला लागलेलो आहोत आणि अखिल कांबळे अशी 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 वाकडी तिकडी गाडी नाही चालवत, एकदम सरळ सरळ गाडी चालवतो. एकदम डिसंट पोरगा आहे Akhil Kamble, the black devil AKA. आणि आपण वडगाव शिंदे रोडला लागलेलो आहे आणि आता आपण इथून जाणार आहे मरकळ साईडला. मरकळच्या इथून मग आपण पोचणार आहे संभाजी महाराजांची समाधीच्या इथे. चलो, खूपच धूळ माती आहे गाईज या ट्रकमुळे.
एकदम धुराडा धुवाई धुवा चालत.
बघा आता तुम्ही पाहत असाल आळंदी इथून 11 देहू 27 चाकण समथिंग होतं. तो एक ट्रकला आपण क्रॉस केलेले आहे, आता तर दुसऱ्या ट्रकला आपल्याला क्रॉस करावं लागेल कारण लय धूळ माती उडवत चाललेला आहे तो.
धुवाई धुवा.
धुआई धुआ धुआई धुआ, माँ बाप की दुआ. चलो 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 चलो. आता आपण वडगाव शिंदेमध्ये आलेलो आहे आणि इथून आपल्याला बरंचसं अजून कव्हर करायचं आहे. तसं बघायला गेलं तर चाकण 22 किलोमीटर, देहू 25, आळंदी 9, तुळापूर बघा तुम्हाला दिसतंय का नाही, तिथं 6 किलोमीटर आहे तुळापूर. आणि लास्ट टाइम जो फिशिंगवाला व्हिडिओ होता ना गाईस, तो याच नदीचा होता. आणि ह्या साईडला आम्ही राईट साईडला बघताल ना, तर त्या ठिकाणी आम्ही काठावर थांबून फिशिंग केली होती. एक मागचा चौक मिस केला मी, तर मागच्या चौकापासून जर तुम्ही कधी राईड घेतला ना तर तुम्हाला एक खूप चांगला असं मच्छीचं आहे ना हॉटेल भेटणार आहे. मरकळ एरिया लागतो राईट घेतला तर. तर तुम्ही जर मच्छी प्रेमी असाल तर तिथं जाऊन तुम्ही नक्की मच्छी खाऊ शकता. आता इथं जरा रोडचं काम चालू आहे, जोरातच चालू आहे.
ते मरकळ ऐकलंय मी, मरकळ.
हां, काय म्हणतो अखिल?
मरकळचं नाव ऐकलंय मी, माशांसाठी फेमस.
हां, म्हणजे तू मरकळला कधी आला नाहीस का?
नाव ऐकलं पण कधी आलो नाही.
ओके ओके, आपण जाऊया मरकळला मासे खायला. रोडचं काम खूपच जोरात चालू आहे, म्हणजे लवकरच हे काम होणार आहे. ॲक्च्युली कसं होईल म्हणजे वाहतूक आहे ना ह्या साईडची, आळंदी वगैरे साईडची, ती खूपच सोपी होईल, म्हणजे असं ट्रॅफिक वगैरे कमी होईल आणि बरंच राहील नाही का लोकांना यायला जायला. असं शेती वगैरे बघा मस्तपैकी. हा पोरगा धक्का मारत चाललाय बिचारा, पण आपण काही नाही करू शकत कारण आपल्याला धक्का देता येत नाही गाडीला. अजून एक मिनी ट्रक आपल्याला सापडलेला आहे आणि तोही खकाना उडवत चाललाय. तर ह्यो खकाना उडवत चाललेल्या ट्रकला आपल्याला लवकरच ओव्हरटेक करावं लागेल, नाही तर अख्ख्या डोळ्यात खकाना होऊन जाईल आपल्या.
कसे रोड खूप अरुंद असल्यामुळे ना ओव्हरटेक करायला पण थोडीशी. सो हा आहे ऑलमोस्ट वडगाव शिंदे आता संपले. हा MIDC area लागतो. इथं सगळे असे मोठमोठ्या कंपन्या आहेत, इंदुरा कृपा एंटरप्राइजेस वगैरे, असे स्टील वगैरेची कंपनी आहे. इथं आळंदी चऱ्होली रोडला आपण लागलेलो आहे. म्हणजे आपण लेफ्ट साईडने जर गेलो या रोडने तर आपण चऱ्होलीला जातो आणि राईट साईडला गेलो तर संभाजी महाराजांची समाधी जिथं आहे तिथं जातो. तर इथून आपण राईट घेणार आहे.
इथून राईट घेतोय मित्रांनो आपण.
जरा सावकाश, खूपच ट्रक वगैरे असतात तिकडं. आणि त्यानंतर इथं तुम्ही बघत असाल तर इथं गोलेगाव, वडगाव शिंदे, लोहगाव, पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ हे सगळे असं या साईडने येतील, म्हणजे जिथून आपण आलोय तिथून. पलीकडे पण गाडी नाही आहे तर टाकू शकतो आपण. दोन्हीकडे बघितलं आणि मग गाडी टाकली आपण. लईच लोकांचे पेट्रोल संपले, पण ठीक आहे, आज आपल्याकडे पेट्रोल आहे. तर आपण ऑलमोस्ट पोहोचत आलेलो आहे. 5-1 किलोमीटर अजून असतील, मग आपण पोहोचूया संभाजी महाराज समाधीच्या इथे. ही नदी पाहताय तुम्ही गाईस, खूप सुंदर आहे. 5-10 किलोमीटर अरे जवळजवळच आहे.
अर्धा किलोमीटर होतं तेव्हा म्हणला 5 किलोमीटर.
5-10 म्हटलं होतं तेव्हा,
5 वाजला.
5-10 बोललो, 5-10 किलोमीटर.
पहिल्यांदा आलाय का नाही तरी?
हा अरे आलेलं आहे ते, असे चालवत नाही ना आम्ही हळूहळू.
आलाय का नाही पहिल्यांदा?
ऑलमोस्ट आता पोहोचलो आहे गाईज आपण तुळापूरला. ते तुम्ही बोर्ड पाहत असताल समोर तुळापूर, समोरच जोगेश्वरी मिसळचं पण दुकान आहे. आणि हा आहे तुळापूरला जाण्याचा मार्ग. घ्या टर्न साहेब, साहेब टर्न घ्यायचा आपल्याला, वळवा आता, घ्या इथून यू टर्न. एवढा मोठा बोर्ड दिसा ना तुम्हाला, खूप गर्दी असते, तुम्ही पाहू शकता आजही गर्दी आहे थोडी थोडी. I think bike parking पण करायची, त्याला पण पैसे लागतील. हो पैसे लागणार आहेत. सो सावलीत पार्क करावा अखिल शेठ असं मला वाटतंय.
सावलीत कुठं पार्क केला होता? सावलीत कुठं पार्क करू?
पलीकडे सावली आहे, तिथं पार्क केली असती, पण जाऊ दे आता, लावली तर लावली, राहू दे. पण तुळजापूरमध्ये आता आलेलं आणि काही परिसर असा आहे आपल्या इथला. धर्मवीर संभाजी महाराजांचे अशी स्मारक खूप छान दिसतं.
आजूबाजूचा आवार पण खूप छान आहे. इथं असं तुम्हाला सगळं दिसेल. फोटो वगैरे काढतात आहेत पोरं तिकडं. मला असं हळूच बोलावं लागतंय कारण शांत जागा आहे.
छत्रपती शंभू महाराजांचे
शंभू छत्रपतींचे सहाय्यक
श्री
त्यांची समाधी. शाळेची सहल इथं यायला पाहिजे होती, पण त्यांनी काय आता आणली नाही, पण ठीक आहे. असं या ठिकाणी कॅन्टीन पण आहे जर तुम्हाला काय खायचं प्यायचं असेल तर. आणि मेन समाधी ही आहे, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची समाधी या ठिकाणीच आहे. बोर्डवर त्यांनी लिहिलेलं आहे इथं सेल्फी घेण्यास मनाई आहे, त्यामुळे मी काय रेकॉर्ड जास्त करणार नाही. या ठिकाणी संगमेश्वर मंदिरसुद्धा आहे. सो तुम्ही पाहू शकता तर संगमेश्वर मंदिर आहे, तिथं जाऊया आतमध्ये आणि बघू कसं होतंय.
संगमेश्वर मंदिर.
खूप छान असं मंदिर आहे, चांगला आवार आहे. नंदी आहे.
आता हे काढतो मी डायरेक्ट.
आता आपण मंदिरात जाऊया. शंकराचं मंदिर आहे. तर तीन नद्यांचा संगम होत आहे, 1, 2 आणि ही तर 3. पुण्यापासून तुळजापूरचे अंतर हे कमीत कमी 30 ते 40 किलोमीटर आहे आणि आमच्या इथून म्हणजे विश्रांतवाडीमधून एक 20 किलोमीटर आहे हार्डली. सो या ठिकाणी आल्यावर जरा बरं वाटतं, थोडंसं चिल वातावरण असतं. आणि आता मी बसल्या बसल्या एक स्लाईस मागवल्या, स्लाईस पिले. अखिलनी इथं चहा पिलाय बसल्या बसल्या. आणि आता जरासं नदीच्या इथं जाणार आहे आम्ही, तिथं जाऊन येईल आणि मग बाकी आपण सगळं कवर करूया.
तुळजापूर हे कवर केलेलं आहे. संगमेश्वराचं मंदिर आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांची समाधी ती सुद्धा आम्ही पाहिली. तुम्ही पाठीमागे पाहत आहात तिथे समाधी आहे. त्याचं पूर्ण डिटेल व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की या
आता आपण चाललोय नदीच्या इकडं, नदीकडं जाऊया. मोत्या पण यायला लागल्या आपल्या संग. मोत्या आकल्या मोत्या कसल्या. या ठिकाणी तीन नद्यांचे संगम होत आहेत आणि पहिली नदी इंद्रायणी, दुसरी भामा आणि तिसरी भीमा.
I want you to stay. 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 I want you to stay.
आता आपण तुळजापूर, तुळजापूर का म्हणतोय मी सारखं काय मला कळेना, तुळापूरमधून निघत आहोत. खूप चांगलं वाटलं इथं, प्रसन्न वाटलं येऊन. अखिल आणि मी आता निघतोय. व्लॉग थोडासा असा विचित्र झाला आहे कारण आम्ही जे कॉन्सेप्ट क्लिअर नाहीत त्यामुळं. मग नेक्स्ट व्लॉगमध्ये आम्ही किंवा ह्याच व्लॉगमध्ये आपण व्हॉइस ओव्हर करून माहिती देऊ आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.